नमस्कार. कधीकधी असं होतं ना की आपण पिकासाठी सगळं काही करतो, पण तरीही पाहिजे तशी वाढ होत नाही. मग असं का होतं? चला, आज आपण याच प्रश्नाच्या थेट मुळाशी जाऊया आणि जमिनीखाली दडलेले एक मोठं रहस्य उलगडूया. विचार करा, चांगलं खत दिलं, पाणीही वेळेवर दिलं, पण तरीही पिकं म्हणावी तशी वाढत नाहीत. असं का होतंय? काळजी करू नका, याचं उत्तर जमिनीच्या वर नाही तर खाली आहे आणि आज आपण ते शोधून काढणारच आहोत. आता बघा, ही काही लक्षणं आहेत जी कदाचित ओळखीची वाटतील. जसं की पिकाची वाढच खुंटलेली दिसते, फुलांची गळती होते, झाड लगेच रोग, कीड किंवा व्हायरसला बळी पडतं, फळांचा आकार लहान राहतो आणि एकंदरीतच विकास पूर्णपणे थांबलेला दिसतो. ही सगळी लक्षणं एकाच गोष्टीकडे बोट दाखवतात. खरं तर आपण ज्या समस्यांवर लक्ष देतो ना, त्या फक्त वरवरच्या आहेत. खरी मेख, खरं कारण ते जमिनीखाली दडलेलं आहे, जिथे आपलं लक्ष सहसा जातच नाही. चला तर मग झाडाच्या आत्म्याला समजून घेऊया. हो, बरोबर ऐकलं, झाडाचा आत्मा म्हणजे त्याची पांढरी मुळी. पिकाच्या आरोग्याचं सगळं रहस्य इथेच दडलेलं आहे. हे एक वाक्य नीट लक्षात ठेवा, पांढरी मुळी ही झाडाचा आत्मा आहे. या एकाच वाक्यात झाडाच्या आरोग्याचं सगळं सार आहे आणि आपल्या आजच्या विश्लेषणाचा केंद्रबिंदूही हाच आहे. तर ही पांढरी मुळी म्हणजे नेमकं काय? अहो, ही झाडाची सगळ्यात महत्त्वाची प्रणाली आहे, जी मातीतून सगळं पाणी आणि पोषक तत्व शोषून घेते. सोप्या भाषेत सांगायचं तर हे झाडाचं तोंड आहे, जे संपूर्ण झाडाला पोचण्याचं काम करतं. आता फरक बघा. जर मुळं निरोगी असतील तर ती पोषक तत्व व्यवस्थित शोषून घेतात आणि झाडाची वाढ एकदम जोमात होते. याउलट जर मुळं अस्वस्थ किंवा कमजोर असतील तर काय होतं? वाढ खुंटते, फुलगळ होते, झाड रोगराईला बळी पडतं. आठवतंय? हीच ती लक्षणं जी आपण सुरुवातीला पाहिली होती. आता एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट पाहूया. या पांढऱ्या मुळांचं आयुष्य किती असतं हे समजलं तरच आपल्याला योग्य उपाययोजना करता येईल. या पांढऱ्या मुळांचं आयुष्य असतं फक्त पंचवीस ते अठ्ठावीस दिवसांचं. पहिल्या दिवशी नवीन मुळं उगवतात आणि आपलं काम सुरू करतात, म्हणजे पोषक तत्व शोषायला लागतात. साधारणपणे चौदाव्या दिवशी त्यांचं काम एकदम जोरात सुरू असतं. पण अठ्ठावीसाव्या दिवसानंतर याच पांढऱ्या मुळांचं रूपांतर सोटमुळात होतं आणि त्यांची अन्न शोषून घेण्याची ताकद संपते. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो माहितीये? दर महिन्याला झाडाला नवीन निरोगी मुळं तयार करण्यासाठी आपल्या मदतीची गरज असते. हे चक्र सतत सुरू ठेवण्यासाठी बाहेरून मदत करणं खूप महत्वाचं आहे. मग आता प्रश्न येतो की यावर उपाय काय? चला, एका एकदम प्रभावी आणि लक्षित पोषण रणनीतीबद्दल जाणून घेऊया. ह्या समस्येवर एक दुहेरी उपाय आहे. पहिला आहे ह्युमिस्टार डब्ल्यू जी, जे पांढऱ्या मुळांची संख्या वाढवतं, आणि दुसरा आहे इनटेक, जे या मुळांना मजबूत बनवून त्यांचं काम सोपं करतं.
ह्युमिस्टार डब्ल्यू जी हे एक ह्युमिक ॲसिड आहे. याचं मुख्य काम म्हणजे पांढऱ्या मुळांची जबरदस्त वाढ करणं. इतकंच नाही, तर ते जमिनीचा पोत सुधारतं, ज्यामुळे पिकाला स्फुरद आणि पालाशसारखी महत्त्वाची अन्नद्रव्य जास्त प्रमाणात उपलब्ध होतात. आणि आता बोलूया इंटेकबद्दल. हे एक ॲमिनो ॲसिड आहे. हे मुळांना सरळ आणि खोलवर वाढायला मदत करतं. पिकावर कोणताही ताण आला तर त्यातून वाचवतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मुळांची संख्या, लांबी आणि आयुष्य वाढवतं, ज्यामुळे झाडाची अन्न शोषण करण्याची क्षमता कित्येक पटींनी वाढते. ठीक आहे, उपाय तर कळले, पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो, हे वापरायचं कसं आणि किती प्रमाणात? चला तेच पाहूया.
पहिलं प्रमाण अगदी काळजीपूर्वक लक्षात घ्या, चारशे ग्राम प्रति एकर.
हे प्रमाण आहे ह्युमिस्टार डब्ल्यू जीसाठी. आणि हो, हे आपल्याला ड्रिपमधून म्हणजे ठिबक सिंचनाद्वारे द्यायचं आहे. आता दुसरा डोस, तो आहे पाचशे मिली प्रति एकर. हे प्रमाण आहे इंटेकसाठी आणि हे सुद्धा आपल्याला ड्रिपमधूनच द्यायचं आहे. ही दोन्ही प्रमाणं अचूक पाळणं सर्वोत्तम परिणामांसाठी खूप गरजेचं आहे.
तर आता आपण पाहिलं की पिकाचं खरं आरोग्य, त्याचा खरा जीव हा जमिनीखाली त्याच्या मुळांमध्ये दडलेला आहे. मग सांगा, पिकाच्या या आत्म्याची काळजी घेण्यासाठी आपण सगळे तयार आहोत ना?